रोहित मोंढरे.
कार्य करतात.
वा शबास.
चला
आणि युवराज कोकणे बरोबर लढतोय तो हिंद केसरी अभिजित दादा कट्टे यांचा पाठवा.
चला पुढे घ्या, पंच लक्ष ठेवा, पंच लक्ष ठेवा.
राजवर्धन पाटील, अमर साबळे, कुस्ती करा पैलवान. एवढ्या खणखणीत तब्येती आहेत, मोठ्या आहेत आणि त्या पद्धतीनं आणि लोक आपल्यावर प्रेम करतात पैलवान मंडळी. म्हणून पैलवानकी म्हणजे कायमस्वरूपी मान. म्हणून कुस्तीनं मान दिला, कुस्तीनं सन्मान दिला, कुस्तीनं शौर्य दिला, कुस्तीनं धैर्य दिला. कुस्तीला किती मान आहे पहा. जुने जाणते पैलवान मंडळी असू द्या, त्यांना सर्टिफिकेट भेटलेलं आहे, कान फुगलेला आहे. एकही बाहेरची कुस्ती सोडली जाणार नाही. त्यामुळं गावचा जो नियम आहे, कोणतंही गाव अखंड भारतातले जर पैलवान आले तर लावू शकत नाही. म्हणून जे नियोजन असतं, नियोजन, वेळ आणि सगळे इनाम, आणि म्हणून थोडक्यात असावं आणि परंतु इतकं इनाम भारी. आणि कुणीही चिठ्ठी फोन करू नका, आमची कुस्ती लावा म्हणून. गावचा निर्णय तो गावचाच निर्णय, म्हणून गाव करी तो राव करू शकणार होता. ही अखंड कमिटी आहे, भैरवनाथ ट्रस्ट, सगळे ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळ आणि आदरणीय निवृत्ती अण्णा बांदल, माजी सरपंच आणि पुणे जिल्हा नियोजन समितीचे सदस्य यांची 1 लाखाची कुस्ती शुभम शिदनाळे. ते सांगतोय
या कुस्तीला पिसळी ग्रामपंचायत सदस्य मारुतीदादा दगडे यांच्याकडून 1000 रुपये,
संतोष जगताप आणि शुभम शिदनाळे
1000 रुपये या कुस्तीला आहे. चला
हा 1 लाखाची कुस्ती. आणि राजेंद्र भिंताडे, चौतीस गावचे सरपंच, उद्योजक, माजी सरपंच मुन्ना झुंगुरके आणि संग्राम पाटील 61,000ची कुस्ती. ऐका राजाभाऊ, कमिटीचा निर्णय इकडून कुठलीही कुस्ती आता बाहेरची लावू नका.
हा बोला.
ऐका, सगळ्यांचा निर्णय झालेला इथं कमिटीकडून आत्ताच सांगितलं, त्यामुळे कुणीही
कुस्तीमध्ये.
योगेश पवार आपले ही.